नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या हे 16 जानेवारी, वार mangalwar आणि या दिवशी आलेले आहेत किंक्रांत म्हणजेच kar. तर बघा, संक्रांत हा जो सण आहे ना, हा एकूण 3 दिवसांचा सण असतो. भोगी, संक्रांत आणि यानंतर किंक्रांत. तर आज संक्रांत आहे आणि या संक्रांतीची जी kar आहे तर ती उद्या आहे. तर असं म्हटलं जातं की या किंक्रांतीच्या दिवशी म्हणजे करीच्या दिवशी संक्रांती देवीने किंक्रासुराचा नावाचा एक राक्षस होता, त्याचा वध या दिवशी केला होता, म्हणून ही kar जी आहे तर ती साजरी केली जाते. या दिवशी कोणतंही शुभ कार्य केलं जात नाही. तसेच हा दिवस जो आहे ना तो नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. यामुळे या दिवशी आपल्याला आपल्या घरातली नकारात्मकता, आपल्या मुलांमध्ये असणारी नकारात्मकता, दोष दूर करण्यासाठी काही उपाय जे आहे तर ते आपल्या उद्याच्या दिवशी जास्तीत जास्त करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठीच एक उपाय सांगणार आहे. मुलांवरून आपल्याला अशी ही एक वस्तू उतरून टाकायची आहेत, यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी, विघ्न हे नष्ट होतील आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, असं म्हणतात की किंक्रांतीच्या दिवशी म्हणजे करीच्या दिवशी आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची कटकट किंवा छोटी मोठी भांडणे, मतभेद, वादविवाद हे घरामध्ये करायचे नाही. जर या दिवशी आपल्याकडनं यासारख्या चुका जर झाल्या तर वर्षभर त्याचे आपल्याला परिणाम हे भोगावे लागतात, कारण वर्षभर ही किरकिर आपल्या मागे लागत असते. यामुळे आपल्याला चुकूनही या दिवशी घरामध्ये किंवा घराच्या बाहेर कुणाशी भांडण, तंटा, वादविवाद करायचे नाही. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट उद्याच्या दिवशी आपल्याला लक्षात ठेवायची आहे. सोबतच या दिवशी आपल्याला कुठलंही शुभ कार्य आपल्या घरामध्ये करायचं नाही. शुभ कार्य म्हणजे एखादं जमीन खरेदी करण्याबद्दल असेल, एखादी पूजा असेल किंवा लग्न सोहळा असेल, एंगेजमेंट असेल, तर यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या या दिवशी केल्या जात नाही. हा दिवस संपूर्ण दिवस नकारात्मकता दूर करण्यासाठी मानला जातो. या दिवशी घरातले दोष दूर करण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे असतात. तर बघा, तुम्हाला मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. मुलांमध्ये असणारे दोष, नकारात्मकता, अडचणी दूर करण्यासाठी बऱ्याच वेळा बघा, मुलं लहान किंवा मोठी मुलं असो, कधी कधी छोट्या छोट्या गोष्टीवरनं हट्टीपणा करतात किंवा विनाकारण किरकिर करत असतात. त्याचबरोबर बघा, मुलं सांगितलेलं ऐकत नाही किंवा त्यांचं कोणत्या गोष्टीमध्ये मन लागत नाही, जसे की अभ्यासामध्ये मुलांचं मन लागत नाही. अशा वेळी जर मुलांमध्ये काही नकारात्मकता असेल किंवा काही दोष असतील तर नक्कीच मुलांमध्ये यासारखे बदल जे आहेत तर ते आपल्याला दिसून येतात. मुलांना हे दोष फक्त बाहेरच्या व्यक्तींमुळेच लागत नाही, तर घरामध्ये असणारे आपले आई-वडिलांचे सुद्धा दोष आपल्या मुलांना लागत असतात. बऱ्याच वेळा आई-वडील मुलांचं कौतुक करत असतात आणि त्यामधून सुद्धा मुलांना नजरदोष हे लागत असतात. यामुळे या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. यामुळे नक्कीच तुमच्या मुलांमध्ये तुम्हाला बदल हे घडून येतील आणि तुमच्या मुलांचे सर्व दोष आणि नकारात्मकता ही दूर होईल. हा उपाय आपल्याला सायंकाळी 4 वाजल्यानंतर करायचा आहे किंवा सकाळी सकाळी तुम्हाला 12 वाजण्याच्या अगोदरच तुम्हाला करायचा आहे. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी एक वाटीभर तुम्हाला भात शिजवायचा आहे. या भातामध्ये मीठ किंवा तेल तुम्हाला टाकायचं नाही, तसाच भात तुम्हाला शिजवायचा आहे. यानंतर हा भात शिजवला की एका पत्रवाळीमध्ये किंवा एखाद्या पुठ्ठ्यावरती काढून घ्यायचा. यानंतर यावरती एक मोठा चमचाभर तुम्हाला दही घालायचं आहे. दही घातल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, यावरती थोडासा शेंदूर जो असतो बघा, शेंदूर तुम्हाला टाकायचा आहे. यानंतर जे काळे तीळ असतात तर काळे तीळसुद्धा तुम्हाला या भातावरती टाकायचे आहेत. यानंतर हा उतारा आपल्याला तयार करायचा आहे. उतारा तयार केल्यानंतर ना काय करायचं, मुलांना समोर बसवायचं, मुलांचं तोंड पूर्व दिशेला करायचं. हा उतारा तुम्हाला दोन्ही हातामध्ये घ्यायचा. घेतल्यानंतर ना तुम्हाला बघा shreeswamisamarth shreeswamisamarth म्हणायचं. हा उतारा मुलांच्या कपाळाला लावायचा आणि खाली टेकवायचा, पुन्हा उचलायचा, पुन्हा कपाळाला लावायचा आणि खाली टेकवायचा. असं 7 वेळा तुम्हाला हा जो उतारा आहे तर मुलांवरून उतरवून घ्यायचा. उतरवत असताना महाराजांचा जप चालू ठेवायचा. तसेच मुलांची इडापिडा जाऊ दे, मुलांमध्ये असणारी नकारात्मकता नष्ट होऊ दे असं म्हणायचं आणि हा उतारा मुलांवरून करायचा. सकाळी सकाळी हा उतारा जर तुम्ही केला तर तुम्हाला काय उतरायचा आणि लगेच बाहेर घेऊन जायचा आणि एखाद्या काळं कुत्रं दिसलं तर त्याला खाऊ घालायचा. नसेल काळं कुत्रं तर दुसऱ्या कुत्र्याला तुम्ही खाऊ घातला तरी चालेल किंवा कावळ्यांनी खाल्ला तरी चालेल. तसेच हा उपाय जर तुम्ही संध्याकाळी केला तर सेम संध्याकाळी 4 वाजल्यानंतर जो दिवस उतरायची वेळ असते तर त्यावेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कारण उतारे जे असतात ना ते दुपारच्या वेळेस कधी करत नाही. संध्याकाळी 4 नंतर ना हा उपाय तुम्ही केल्यानंतर सेम सांगितल्याप्रमाणे कुत्र्यांना किंवा पक्ष्यांना हा तुम्हाला दही भात खाऊ घालायचा आहे. ज्यांना सकाळी वेळ आहे त्यांनी सकाळी 11:30-12 वाजण्याच्या अगोदरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि ज्यांना सकाळी वेळ नसणार आहे त्यांनी सायंकाळी हा उपाय करायचा आहे.
यामुळे नक्कीच आपल्या मुलांचे दोष हे दूर होतील आणि मुलांची प्रगती होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.